श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया लेखिका किशोरी तिजोरीवाला यांची मूळ गुजराती कथा विक्रम साराभाई. या कथेचा मराठी अनुवाद केला आहे पद्माबेन मेहता यांनी. ऐकूया विक्रम साराभाई ही कथा. सहा सात वर्षांचा एक मुलगा उन्हाळ्यात आई वडिलांबरोबर सिमल्याला राहायला गेला. घरात आईबाबांना तसंच इतर मोठ्या माणसांना पुष्कळ पत्र येत असत. ते बघून त्याला वाटे, मला का बरं एकही पत्र येत नाही, काहीतरी करायला पाहिजे. तो गेला सरळ वडिलांच्या चिटणीसाकडं. पाच सहा पाकिटं घेतली. मग त्या पाकिटांवर त्यानं स्वतःचं नाव आणि पत्ताही टाईप करून घेतला. नंतर झटपट स्वतःच्या खोलीत जाऊन स्वतःलाच एक पत्र लिहून टाकलं. घडी करून पाकिटात घातलं आणि बंगल्याच्या बाहेर असलेल्या पोस्टाच्या पत्रपेटीत टाकून आला. मनातल्या मनात त्याला गुदगुल्या होत होत्या. आत्ता येईल खरी मज्जा, या सगळ्या मोठ्या माणसांसारखं मलाही पत्र येईल. दुसऱ्या दिवशी इतर सगळ्यांच्या पत्रांबरोबर तेही पाकिट आलं. वडिलांनी त्याला हाक मारून देऊन टाकलं. चला, प्रयोग यशस्वी झाला. इतर कोणी नको लिहू देत, बिघडतं कुठं, आपण स्वतः तर स्वतःला पत्र लिहू शकतो ना. दुसऱ्या दिवशी त्यानं स्वतःला एक पत्र लिहिलं. वडिलांनी तेही त्याच्या हवाली केलं. असं तीन चार दिवस चाललं. तोपर्यंत ही बाब कोणाच्याच लक्षात आली नाही. पाचव्या दिवशी मात्र वडिलांनी विचारलं, तुला कुणाचं रे पत्र येतं रोज? मुलगा लगेच म्हणाला, कुणाचं म्हणजे काय, माझं मीच लिहितो मला. तुम्हाला सर्वांना कुणाची ना कुणाची पत्र येतात, मग मला नाही का वाटणार मलाही पत्र यावं असं? लाडक्या मुलाचं उत्तर ऐकून वडील खो खो हसायला लागले. मुलाचं पाय पाळण्यात दिसतात ही म्हण सार्थ करणारी ही घटना होती. आवडती वस्तू मिळवण्यासाठी लहानपणापासूनच युक्त्या लढवणारा हा मुलगा म्हणजेच डॉक्टर विक्रम अंबालाल साराभाई. त्यांचा जन्म बारा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस रोजी अहमदाबादमध्ये झाला. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर जन्मलेले विक्रमभाई मोठेपणी एक थोर शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला आले. भाषा, गणित, शास्त्र आणि कलांचा अभ्यास विक्रमभाईंनी घरीच केला. मॅट्रिकच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवून ते केम्ब्रिजला गेले. तिथं शास्त्र विषयातील पदवी मिळवून ते भारतात परत आले. त्यानंतर बंगलोरमध्ये राहून त्यांनी सर सी व्ही रमण यांच्याबरोबर विज्ञानाचे नवनवे प्रयोग करायला सुरुवात केली. त्यांचा गाजलेला कॉस्मिक किरणे हा शोध देखील त्यांनी तिथंच लावला. यानंतर त्यांची थोर शास्त्रज्ञांमध्ये गणना होऊ लागली.
देश परदेशातल्या अनेक नियतकालिकांमध्ये विक्रमभाईंचे लेख छापून आले. वेगवेगळ्या ठिकाणी भरणाऱ्या विज्ञान परिषदांची आमंत्रणही मिळू लागली. विज्ञान क्षेत्रातल्या त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांना डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर मेमोरियल पुरस्कार मिळाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट रोजी राष्ट्रपतींच्या हस्ते विक्रमभाईंना पद्मभूषण हा किताब देण्यात आला. त्यानंतर त्यांना अणुशक्ती समितीचं अध्यक्षस्थानही बहाल करण्यात आलं. अशा प्रकारे त्यांची कीर्ती वाऱ्याच्या वेगानं देश विदेशात पसरली. एकोणीसशे एकाहत्तरच्या डिसेंबर महिन्यात थुंबा येथील एका परिषदेस हजर राहण्यासाठी विक्रमभाई त्रिवेंद्रमला गेले होते. तिथून बारा किमी अंतरावर असलेल्या एका सरकारी विश्रामगृहात ते उतरले होते. तिथं तीस डिसेंबरला गुरुवारी निद्रावस्थेत असतानाच त्यांचा जीवनदीप मालवला. परंतु भारत मातेचा हा लाडका सुपुत्र त्याच्या कामगिरीनं अमर झाला.